आज आम्ही किल्ले घनगड येथे भेट दिली. हा किल्ला पुण्यापासून एक 60 किलोमीटर आणि लोणावळ्यापासून 20 किलोमीटर अंतरावरती वसलेला आहे. किल्ल्यावरती आपण ज्यावेळेस चढाई करतो त्यावेळेस आपल्याला किल्ल्याला जाताना किल्ल्याचे दिशादर्शक बाण असलेले घनगड नावाचे बोर्ड जागोजागी दिसून येतात. आपण ज्यावेळेस किल्ल्यावरती प्रवेश करतो त्यावेळेस एक प्रचंड मोठी बुरुज, दोन बुरुज आपले स्वागत करतात. आपण किल्ल्यावरती पाण्याचे टाके, ऐतिहासिक जागा, वेगवेगळ्या प्रकारची वनस्पती तसेच एक कातळ असलेलं शिल्प आपण आपल्या ह्या घनगड किल्ल्यावरती बघू शकतो. हा किल्ला खूप प्रचंड मोठा आहे. तसेच यावरती आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे ऐतिहासिक दस्तऐवज बघायला मिळतात. हा किल्ला सुंदर आहे. प्रत्येकाने आवर्जून एकदा बघावा आणि आपल्या राजांचं गतवैभव आपल्या डोळ्याच्या पारण्यामध्ये साठवून ठेवावेत. जय शिवराय मित्रांनो.